सणासुदीच्या दिवशी ताटामध्ये भरपूर पदार्थ आणि भरपूर पदार्थांनी सजलेलं ताट किती मस्त वाटतं नाही का? मला तरी प्रचंड आवडतं. आणि आता त्यात होळी येत आहे, त्यामुळे माझ्याकडून छोटीशी मदत म्हणून आज आपण मिनी पुरणपोळीची थाळी बनवणार आहोत. तुम्हाला सांगते, तुपामध्ये तळलेली ही खमंग मिनी पोळी खायला अप्रतिम लागते आणि या गरमागरम पोळीवर ही तुपाची धार, आह क्या मस्त वाटतं नाही का? तर ही मिनी पोळीची थाळी आज आपण कशी बनवलेली आहे हे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सुरू करूया.
आ हा हा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा, कारण आज आपण होळी सिरीजच्या पहिल्या भागाला सुरुवात करत आहोत आणि आज आपण बघणार आहोत मिनी पुरणपोळी थाळी. आणि सोबतच आपण काय काय पदार्थ बनवलेले आहेत हे तुम्ही बघितलेलंच असेल. तर कमी वेळामध्ये झटपट हे आणि चमचमीत पदार्थ कसे बनवायचे आपण पटकन सुरू करूया. कोणत्याही कामाचं नियोजन असलं ना की ते काम पटकन होतं आणि त्यात जेवण म्हणजे खूप लेंदी प्रोसेस असते आणि त्यामध्ये एवढे पदार्थ बनवायचे म्हणजे खूप वेळ लागतो. म्हणून सगळ्यात आधी जे असतं ते प्रिपरेशन. तर सुरुवातीला आपण सगळं प्रिपरेशन करणार आहोत आणि मग सुरू करायचं आहे.
तर प्रिपरेशनमध्ये आपण बघूया. तर मी इथे दोन कप चण्याची डाळ रात्री भिजत घातली होती. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळ चांगली भिजली तर ती चांगली शिजेल. तर कुकरमध्ये डाळ भाताचा आपण एक कुकर लावलेला आहे. दुसरीकडे राई, जिरं, हिंग आणि कढीपत्ता, टोमॅटो, मिरची घालून डाळीची फोडणी तयार केली. तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आधीच भिजत ठेवली होती, त्यामध्ये शेंगा घातल्या, हळद आणि चवीपुरतं मीठ घालून मस्त पाच मिनिट भाजल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे आणि याच्या आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर डाळ भाताचा कुकर होईपर्यंत आपण पुरणाच्या पोळीचं पीठ बनवूया. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यात चवीपुरतं मीठ, हळद घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकाल तर आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, म्हणजे आता हे फक्त आपण भिजवून ठेवलेलं आहे. याला तेल लावायचं आणि पुन्हा असं चांगलं मळून ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला जास्ती मळत बसू नका. आता हे पंधरा वीस मिनिट आपण झाकून ठेवूया. दुसरीकडे आपण डाळीच्या भजीची तयारी करूया. तर तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आधीच अर्धा तास भिजल्यानंतर थोडीशी डाळ घेऊन लसूण आणि मिरची बारीक वाटून घेतली. आता यामध्ये उरलेली डाळ घालायची, पाणी न घालता जाडसरच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. यात चवीपुरतं मीठ, हळद आणि कोथिंबीर घालायची आहे. सगळं मिक्स करायचं आणि आपण हे साईडला झाकून ठेवूया.
तर पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता आपल्याला जे सोयीस्कर पदार्थ वाटतात, जे लवकर होतील, पटापट होतील, त्यापासून सुरू करूया, म्हणजे आपलं काम लवकर होईल. तर आपण आता पदार्थ बनवायला सुरू करूया.
तर सगळ्यात आधी आपण पुरणपोळीचं पुरण बनवूया, म्हणजे सगळं जेवण होईपर्यंत पुरण चांगलं सेट होईल आणि थंड देखील होईल. तर इथे डाळ बघा काय मस्त मऊसूत शिजलेली आहे. डाळ चांगली भिजल्यामुळे डाळ मस्त शिजते. आता काय करायचं, एका कढईवर चाळण ठेवूया आणि त्यावर ही डाळ सगळी ओतून यातलं पाणी वेगळं करायचं आहे. हाताने थोडंसं पसरवून घेऊया, म्हणजे सगळं डाळीतलं पाणी निथळून खाली येईल. आता हा जो स्टॉक तयार झालेला आहे, डाळीचं पाणी आहे, हे आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. तर पुरण बनवण्यासाठी जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात डाळीतलं पाणी सगळं निघून गेलं की यामध्ये जेवढी डाळ तेवढाच गूळ घालायचा आहे. तर मी दोन कप डाळीला दोन कप बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि गूळ आणि डाळ मस्त एकजीव झालेली आहे बघा. आता यामध्ये सुंठ पावडर, वेलची पावडर, जायफळ पावडर घालायची. मी फक्त जायफळ पावडर घातलेली आहे. आणि आपला जो पावभाजीचा मॅशर असतो ना, त्याने ही डाळ बारीक करायची, म्हणजे मस्त मऊसूद असं पुरण तयार झालेलं आहे. तर आता हे पुरण साईडला ठेवूया आणि थंड करूया. तोपर्यंत आलू मटारची भाजी बनवूया. कांदा मस्त मऊसूद झाला की लाल मालवणी मसाला, हळद घालायचं. पाच मिनिट छान भाजून घेतल्यानंतर धुतलेला मटार आणि बटाटा घालायचा आहे. चवीपुरतं मीठ आणि तेलावर मस्त या फोडणीमध्ये म मटार आणि आलू म्हणजे बटाटा छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं दोन चमचे गरम पाणी घालून मस्त वाफेवर बटाटा आणि मटार शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, वाफेवर शिजलेली भाजी चांगली लागते. आता यात वाटलेलं खोबरं, कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. थोडंसं गरम पाणी घालून भाजी पातळ बनवूया आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता बनवूया लसुणी मेथी. तर लसुणी मेथीसाठी एक वाटण लागतं. यासाठी दोन चमचे भाजलेले तीळ, शेंगदाण्याचा कूट आणि दोन चमचे भाजलेलं बेसन घालायचं आहे. यात थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवायची. तेलामध्ये लसूण चांगला भाजला की आपली जाडी मेथी एक वाटी घालायची आहे, बारीक चिरून घालायची. यात चवीपुरतं मीठ, यातलं पाणी निघेपर्यंत चांगली परतवून घ्यायची. आता मेथी बाजूला ठेवूया आणि फोडणीमध्ये ठेचलेला लसूण किंवा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडा जास्ती घालायचा. थोडंसं जिरा आणि हिंग घालायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा छान मऊसूत करून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ झाला की यात टोमॅटो घालायचा आणि तोसुद्धा छान मऊसूत करून घेतल्यानंतर यात घालायचा आहे लाल मालवणी मसाला. तर मालवणी मसाला घातल्यानंतर हळद घालायची थोडीशी आणि पाच मिनिट तेलावर छान परतवून घ्यायची आहे. आता मसाला चांगला भाजलेला आहे. यामध्ये आता जे आपण वाटण तयार केलेलं होतं, जी पेस्ट तयार केलेली ती घालून घ्यायची आणि तीसुद्धा छान पाच मिनिट भाजून घ्यायची आहे. मस्त तेलामध्ये ही पेस्ट भाजलेली आहे.
आता बारीक गॅसवरच आपल्याला हे काम करायचं आहे. यात आता थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घ्यायचं आणि पुन्हा परतवून घ्यायचं आहे. थोडंसं ग्रेव्ही पाहिजे आहे म्हणून गरम पाणी घालून थोडीशी ग्रेव्ही पातळ करायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता याला छान वाफ आणायची आहे म्हणून झाकण लावून हे थोडं एक पाच मिनिट शिजवून घेऊया. मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता काय करायचं, जी आपण मेथी बाजूला ठेवलेली ती यात घालून घ्यायची आहे. पुन्हा छान मिक्स करायचं. लागलं तर इथे गरम पाण्याचा वापर करू शकता आणि आपली चमचमीत लसुणी मेथी तयार झाली. आता डाळसुद्धा शिजलेली आहे, म्हणजे वरण शिजलेलं आहे. त्यातल्या शेंगा बाजूला काढून घेऊया, म्हणजे डाळ अशी घोटते वेळी ती शेंग तुटली जाणार नाही. डाळ चांगली घोटून झाली की काही भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि मग यामध्ये पुन्हा थोडंसं गरम पाणी घालून डाळ थोडी पातळ जशी तुम्हाला हवी त्याप्रमाणे ठेवू शकता. आता यामध्ये ज्या शेंगा काढून ठेवलेल्या त्या घालून घ्यायच्या. मस्त उकळी आणायची आणि वरून कोथिंबीर घालायची. आपली डाळसुद्धा तयार झाली. आणि आता गरमागरम भजी तळण्यासाठी तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी तयार झालेली आहे. डाळीची भजी खायला अप्रतिम लागते आणि खूपच चवीला छान लागते, त्यामुळे नक्की ही डाळीची भजी करून बघा. सो आपली भजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. तर मिनी पोळ्या बनवण्यासाठी काय करायचं आहे, आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं ते पीठ ओपन करायचं. आता झाकण काढून घ्यायचं आणि हे पीठ पुन्हा एक तेल लावून पाच मिनिट तरी छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे पोळ्या आपल्या मस्त मऊ लुसलुशीत आणि दिवसभर नरम राहणार आहेत. तर तेल लावून, चांगलं तेल लावून आपण हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. बोटाने सुद्धा थोडं थोडं अधनमधनं पीठ चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे छान मळलं जाईल. आणि त्यानंतर एक छोटासा गोळा हातावर घ्यायचा आणि जशी आपण मोदकाला पारी बनवतो तशी याची पारी बनवायची. आणि यामध्ये जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला त्याच्यात थोडासा निम्मा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि अशा प्रकारे हे पुरण जे आहे या पिठामध्ये छान भरून घ्यायचं आहे. आता याच्या कडा व्यवस्थित दाबून भरून घ्यायच्या आहेत. गोळा व्यवस्थित तयार करून झाला की याला लाटायची गरज नाही, आपण हातावरच या पोळ्या तयार करणार आहोत. बोटाने सगळीकडे हे पुरण सगळीकडे सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता इथे मस्त आपल्या ह्या ज्या मिनी पोळ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तवा गरम करायचा आहे, वरून तूप सोडायचं आणि मस्त खमंग ह्या पोळ्या ज्या आहेत स्लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला खमंग भाजल्यामुळे तूप चांगलं ॲब्झॉर्ब होतं आणि त्यामुळे पोळीला अप्रतिम चव येते. पुरणपोळी आहे त्यामुळे तूप थोडंसं हात सोडूनच घाला, म्हणजे छान टेस्ट येईल. तर गरमागरम खमंग आणि खुसखुशीत आपल्या ह्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. खायला खूप अप्रतिम लागतात, त्यामुळे मिनी पोळी ही तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. तर आपली पोळीसुद्धा तयार झालेली आहे. काय सुंदर दिसते बघा, तितकी छानसुद्धा लागते चवीला. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, आपण ताट वाढायला घेऊया.
मला खात्री आहे होळी स्पेशल पुरणपोळी थाळीची ही पहिली सिरीज तुम्हाला नक्की आवडलेली असणार. आपण याआधीसुद्धा छान छान सिरीज केलेल्या आहेत आणि त्याला उत्तम प्रतिसाद मला मिळालेला आहे. तर मला नक्कीच खात्री आहे या सिरीजलासुद्धा तसाच उत्तम प्रतिसाद मिळणार आहे. आणि आजची ही मिनी पुरणपोळीची थाळी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मग अशा छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये पटापट शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा उपयोगी पडेल. तर भेटूया आपण अशा सिरीजमध्ये नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.